आला रे पनवेलचा राजा, आला रे मार्केटचा राजा. लालबागच्या राजाचं दर्शन नाही भेटला, पण मार्केटच्या राजाचं दर्शन. चालू चालून दमले म्हणून बसलो आता
ट्रॅक्टर मध्ये.
सो नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या अखेर ब्लॉगमध्ये. सो आम्ही आलो आता पनवेलमध्ये, म्हणजे पनवेलमध्ये आलो आम्ही आता वडाळे तलावच्या बाजूला, कारण की पनवेलच्या राजाचे दर्शन घेण्यासाठी आम्ही आलोय. आपला गणपती आहे ना, तो आपला साखर चौथीचा काहीतरी गणपती म्हटला जातो. म्हणजे आपले काय ए कुठला गणपती दादा, आणि आपल्यासोबत आहे आपला महेंद्र दा, प्रेम गायकर. कुठले गणपती काय काय बोलतात त्याला?
गौऱ्या गणपती. गौऱ्या गणपती.
गौऱ्या गणपती. गौऱ्या गणपती म्हणजे ते साखर चौथीचा काहीतरी गणपती. आपल्यासोबत यज्ञ आहे, प्रेम आहे, महेंद्रदा आहे, आपण आता कौशल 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 पण आहे. सो आम्ही आता आलोय, चालत चालत चाललोय, कारण की गाडी आम्ही तिकडे लावले, बरेच लांब लावले गाडी. दर्शन भेटेल का माहित नाही, कारण की हा गणपती आहे ना मार्केटमध्ये असतो, म्हणजे मार्केटमध्ये याची स्थापना होतो आणि फक्त दीड दिवस असतो गणपती. सो आम्हाला काल आणि आज पण यायला नाही भेटला, म्हणून आम्ही आज विसर्जनाला आलोय आलोय असते असते. सो आता इकडे बाप्पा आता वाजत गाजत निघाल्यात. सो तुम्हाला दाखवते, पब्लिक पण बरीच आहे. सो बघूया, इकडे छोटे छोटे बाप्पा पण आहेत आपले. मोरया. तो काय आता काय माहिती आहे का, आम्हाला लोकेशन थोडीशी चुकलो आम्ही. आम्ही गाडीला वडाला लेकला आणि आम्हाला जायचंय वडाला लवकरला. वडाले कुठे जायचंय मलाच माहित नाही, कारण की पहिल्यांदा आलोय. यानं काय काय माहिती आहे का, यानं मी आणलं बरं चला तुम्हाला गणपतीचं दर्शन देतो, आणि आम्हालाच लोकेशन माहित नाही. सो आता प्रेम मी स्वतः हँग झालो, हँग.
समोर गणपती आहे, गणपती
कुठे गणपती आहे आता काय माहिती आहे का, कुठले पण देव दिसतील ते आपले देव. बघ येते डान्स इकडं नुसतं आम्ही फिरतो यार. तो आम्ही आता चाललोय ते साईडला, कारण की काय माहिती का, आम्हाला जो पनवेलचा मार्केटचा गणपती आहे ना तो बघायचा आहे. सो आम्हाला दोन दिवस यायला, म्हणजे काल आणि आज यायला टाइम नाही भेटला, म्हणून आज आले. प्रेमची खूप इच्छा होती, सो आम्ही चला बरं जाऊया, कारण की प्रेमची इच्छा होती म्हणून आम्ही आलोय. सो बघूया, देव चाललाय आता कुठं आला?
आज आता फायनली आम्हाला लोकेशन भेटले, इथं आलोय आम्ही आता. मार्केटचा राजा, पनवेलचा राजा, म्हणजे मार्केट यार्डचा राजा. लोकेशन बघा. थांब थांब, लाइटिंग, अरे ये ये लाइटिंग, हा लाइटिंग.
या लाईट मध्ये पाहू शकता मार्केट.
नाव येतं काहीच, नाव येतं लाइटिंग मध्ये बघा, नीट नीट बघा, नीट बघा, परत एकदा बघा. गाईज गाईज बघू शकता नाव. सुंदर असे टॉय आहेत, कोणाला पाहिजेत ना तुम्ही दर्शन पण घेऊ शकता आणि इथं थोडीफार खेळणी शॉपिंग पण करू शकता मस्तपैकी. ए यज्ञ पाहिजे तुला काय? भोंगा पाहिजे भोंगा? कौशल तुला भोंगा पाहिजे का? भोंगा पाहिजे भोंगा? ही लोकेशन इथले आहे का लोकेशन? तुम्हाला माहित नाही, तुम्हाला माहित नाही, तुम्हाला सांगायला लागतं. मी पोरं पहिल्यांदा आले, मी मी पण पहिल्यांदा आले.
हो ना, बघ ना, त्याच्यामुळे
आपण कसं बाप्पाला आपल्या घरामध्ये पूर्ण फेकवतो तसा पूर्ण मार्केटमध्ये हा प्रदक्षिणा मारून नंतर विसर्जन घेतात.
आज तो मार्केटचा राजा.
आज तो राजा.
फोटो काढ, फोटो काढ. फायनली मार्केटचा राजा आम्हाला सापडला.
आम्ही इकडे तिकडे फिरत होतो, आता चाललो त्याच्या जवळ. तर बघू.
इथं उडवतील शंभर टक्के.
फाय एक्स आहे, फाय एक्स बरोबर येत, सगळा येत, तुझा तोंड पण येत.
आला आला मार्केटचा राजा आला.
फायनली
गणपती बाप्पा. गाईस फायनली आम्हाला
गणपती होता ना, पेपरचा होता, पेपर का मातीचा आहे.
तुम्ही पाय पडायला घ्यायचे आम्हाला इथे दर्शन नाही भेटलं, भाईला आपल्या मोदक भेटला, महेंद्र दाला भेटला मोदक.
अक्षरशः ज्या क्षणाची आम्ही वाट पाहत होतो आणि तो क्षण तो क्षण आम्ही
सो दे थोडा दे आता प्रसाद. हा धन्यवाद धन्यवाद भाऊ धन्यवाद. गाईस प्रसाद का दो.
मोक्ष प्राप्ती झाली आपल्याला.
गणपती बाप्पा मोरया. प्रसाद प्रसाद भेटला म्हणून दर्शन नाही घेतला. सो गाईस फायनली दर्शन भेटला.
लय काजोर बकर हत्ती गे.
गाईस प्रसाद के दे ना.
नको नको का मी नाही आले.
गाईस दर्शन भेटला आम्हाला. सो थांब थांब, लालबागचं दर्शन नाही भेटला पण आम्हाला मार्केटच्या राजाचं दर्शन भेटलं. बोलायचं गाईस, लालबागच्या राजाचं दर्शन नाही भेटला पण मार्केटच्या राजाचं दर्शन भेटला.
अरे प्रसाद रूपाने आम्हाला डायरेक्ट बाप्पांनी फुल देखील दिलेलं आहे.
दाखवू नको. गणपती बाप्पा.
लालबागचे राजा दर्शन नाही भेटला,
नाही भेटला, पण आम्ही हा मार्केटचा राजा जो अं, सगळ्यात प्रचलित आहे इकडे ह्या पनवेलमध्ये, पण तो लालबागचा राजा खरंच आम्हाला जो प्रसाद रूपाने फुल देखील मिळाला आणि प्रसाद देखील मिळालेला आहे.
दर्शन फुल दिला नक्कीच. म्हणजे काय माहितीये का, आपला दादा तिथं माथा टेकायला गेला, पाय म्हणजे काय पायावर माथा टेकायला गेला आणि तिथं दादाला फुल पडला डायरेक्ट अंगावर त्याच्या.
फुल अंगावर पडला.
म्हणजे पुढच्या नक्कीच सावधान,
जोडीने
शुभमंगल सावधान.
पुढच्या जोडीने.
जोडीने येऊ आम्ही.
आता सिंगल आलाय, पुढच्या तुला जोडीने यायला लागेल. सो आला रे ना ना आला रे पनवेलचा राजा, आला रे मार्केटचा राजा.
तर काय याला बघून तुम्हाला कोणची तरी आठवण येत असेल, तो म्हणजे याचा कुत्रा, नाव के ब्रुनो ना, कोण रे? ए मिथून, नाव कुत्र्याचा मिथून ठेवले. हा साधा कुत्रा ना, यो मारवत असतो इकडून गालांच्या गाला ना, म्हणून आहे कुत्र्याचं नाव ना.
या ना नाव आहे, तिथे नाव कोणतं आहे?
अरे ही शान कोणाची?
किती
आता गेलो मी, आता दर्शन घेतला.
थांब ना, इथं दर्शन देशील त्याला.
मी गेलो नाही गे बारादा गेलो आई गुलाला असं पटका मेला तिथं खतम दुकानाला आय डोक्यात ना पोचला.
या दुकानात पण गेलतो.
माझे सर्व फॅन्स येत आहे लोक.
हो तुझं फॅन्स आहेत ते.
ये आमच्या गावातले ना सर्व, हे चौघ जण आहेत ना.
हो हो हा त्यांना तोंडा काय ना गे मुंडे कोणला कौल दिला?
नाही त्या तोंड तोंडा होती.
मारोदा, ए मारोदा.
हो, अरे मग आता काय करणार? चपला
आपला गवलट नसते हा. मोरया बोला जय बाप्पा की. सो गाई चालत चालत दमलोय मग आम्ही बसले आता याच्यामध्ये व्हिडिओ कर व्हिडिओ कर.
ट्रॅक्टर काय बोलता याला?
काय चालू चालून दमले म्हणून बसलो आता.
ट्रॅक्टर मध्ये रथ आहे म्हणजे
खूप दमलोय म्हणजे अक्षरशः कोलीवाड्यावरून इकडे चालत आलोय.
रथ मध्ये बसला रथ.
गणपती बाप्पा
मोरया
गाडी बाज त्या बाजूला आहे.
बोला जय बाप्पा की, गणपती बाप्पा मोरया.
जा मोरया.
मित्रांनो, अक्षरशः त्या कोलीवाड्यावरून इकडे चालत आलोय या विके कॉलेज पर्यंत.
माझे ना पायाला दाखव काही ठेस लागली, ठेस पायाला, पायाला आडे फोड तरी मी थांबणार नाही.
ना रक्त ना निघला.
गणपती खूप जास्त गणपती बघितले. आणि मेन जो रा म्हणजे आम्हाला गणपती बघायचा होता ना, पनवेलचा राजा म्हणजे आपला मार्केट यार्डचा राजा. सो एक नंबर दर्शन भेटला, उडी मारून दर्शन घेतले आम्ही. वाडाल तलाव भाई, पब्लिक बघा, पब्लिक तुम्हाला तर दिसेल का माहीत नाही, तरी सुद्धा हाय पब्लिक बरीच आहे.
गर्दी गर्दी
सो आम्ही इथेच ब्लॉग स्टार्ट केलेला ना, आम्ही आता इथेच ब्लॉग एंड करणार आहोत. सो नक्कीच तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल, म्हणजे हा ब्लॉग आहे ना अचानक आणि भयानक काढले आम्ही ना प्रेम, लय फास्ट ब्लॉग काढले आणि फटाफट. सो चला आता मग इकडे बघा, हे असे अतिशहाणे लोक आहेत ना, किती क्लोज लावले बघा, किती क्लोज. गाडीचा नंबर ना दाखव.
जर डिक्की असती ना आमची मोठी, तर हिला टाकून घरी घेऊन गेलो असतो आम्ही.
हा तिला टाकून नेलोच तो इथे स्पेअर पार्ट टचना टचना.
लगे हवा गाडी काय आयला
सो चला आता बाबाय, मस्तपैकी दर्शन झाला. सो आम्ही आता हा ब्लॉग इथेच एंड करतो. बाबाय गाईज, नक्कीच अजून आई म्हण फुगा काय आम्ही याच्या मध्ये आलतो, मामाच्या रथ मध्ये आलतो. सो चला आता बाबे भेटूया आता.
उद्या या ब्लॉग.
आलोय जम्बो किंग मध्ये. सो इकडे प्रेम भाईला लागले भूक. सो इकडे यज्ञाबाई बसले आणि इथे आम्ही ऑर्डर दिली आता सध्या याची. सो बर्गर आणि कोक सांगितले.
अरे ग भुकना दमलो दमलो म्हणजे माहित ना काही.
कौशलला जाम भूक लागले, त्याच्यामुळे भूक लागले. ए याने डोक्यानं टेकला, असं घेतले ना असं लावले गप झाल्या.
अरे डोका पोचलाच ना लावू कुठून, डोका अंगठा टेकला.
असं असं तो घेतलं ना, असं आठवलं
अरे हे बघ ना, असा टेकला अंगठ्यानं असा डोका अशी हे होती, भंडारा असा
मी कसं माहिती की मी असं उडी टेकलं डायरेक्ट पालत्यावर. हा वा
आम्ही दर्शनालाच गेलेलो ना.
त्याला कौल दिले ना.
स्प्राईट. हा कोकच दे, स्प्राईटला मजा ना.
ते आमची हाईट कमी होती ना थोडी, त्याच्यामुळे आम्हाला दर्शन चरण स्पर्श नाही करायला भेटले. त्यांची हाईट आहे आणि त्याला कौल पण दिला, म्हणजे पुढच्या वर्षी त्याला जोडीने बोलवले.
कौल म्हणजे डायरेक्ट फुल ना देवाने डोक्या घेऊन मारला.
त्यामध्ये फुलाची पाटली
फुल नाही तर फुलाची फुल नाही तर फुलाची पाकळी भेटेलच ना.
प्रेम भाईला दर्शनात नाही भेटला.
लोटा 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 ऐसे ऐसे लोटा
म्हणा मला सगळी लोटीन
घेऊ का काय पाव का कोण पाव
प्रेमला दर्शन भेटला असता पण यो या याला कसा
अरे प्रेम नेलाच ना भाई वर.
लय लोटीत होती त्या बाया बिया डायरेक्ट ढकली.
मनान लोटी होती मी इकडं.
काय शोपत
हे चल चबाड्यावर की.
साईड मी लागला टाकली तर
मी गेलो हे बघ असं कर कर इथं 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 असं म्हणजे
गायज आमच्या आले आता ऑर्डर. इकडे खायची केली सुरुवात. कसं माहितीये का, ऑर्डर आले आम्हाला थांबवत नाही, म्हणजे राहत नाही,
ते मुली पहिल्या मुलींसारखं फोटो काढायचे आवडत नाही, डायरेक्ट सुरुवात.
ते फोटो काढायचे हौसच नाही. सो आता घे प्रेम भाई, प्रेम भाई घे, तुला खाऊ फोडून देऊ का?
कमेंट मध्ये बोलू नका गायकर खातात म्हणून.
ओनली हे सगळं काय काय रे,
कमेंट मध्ये कोणी बोलायचं नाही गायकर खातात म्हणून.
ओनली गायकस.
गायकराचा दम आहे फिरायचं, <laughs> समजलं का?
रातभर तो पण
रात्रीचे वाजलेत ब साडे अकरा आलोय मी इकडे पनवेलला.
मी
आता आता बर्गर या तुम्ही पण.
आता खातो गाय गाय आम्ही खाताने कोणाला दाखवत नाही म्हणून आधी बर्गर खातो आणि नंतर करतो ब्लॉग एंड. चला बाय.